आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं. बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं. बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. पण पोरग शाळेला निघालं की आई त्याच्या कानात म्हणते, कोणाच्या अध्यात पडायचं नसतं, कोणाच्या मध्यात पडायचं नसतं, जगाची भांडणं सोडवायची नसतात, आपल्या पुरतंच आपण पाहायचं असतं. आणि आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं. आणि बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. पोरग सहलीला निघालं की आई म्हणते एस टीच्या मधोमध बसायचं असतं, पुढून ठोकलं तरी मागून ठोकलं तरी आपण सुरक्षित वाचायचं असतं. आणि आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं. आणि बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. बाबा म्हणतात कोणाच्या कार्यक्रमाला जायचं नसतं, गेलं तरी लांब उभं राहायचं असतं आणि भांडणं लागली की पळून घरी यायचं असतं. आणि आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं. आणि बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. बाबा म्हणतात थंडीमध्ये कुडकुडायचं नसतं, पावसामध्ये भिजायचं नसतं, उन्हामध्ये तळायचं नसतं, मोबाईल घेऊन कार्टून बघायचं असतं. आणि आई म्हणते बाळ तू शिवाजी बनायचं असतं. आणि बाबा म्हणतात बाळ तू शिवाजी बनायचं असतं. हे बाळच एक दिवस चिडतं आणि म्हणतं, आई आई मी शिवाजी बनायचं असतं, बाबा बाबा मी शिवाजी बनायचं असतं, पण बाबा बाबा त्याआधी तुम्ही शहाजी बनायचं असतं, आणि आई आई तू jijau बनायचं असतं, त्यावेळेस मी शिवाजी बनायचं असतं. अरे शिवाजी हे नाव कधीतरी उलट वाचून बघा, तेव्हा होते जीवाशी. जो राजा हयात आयुष्यभर जीवाशी खेळ खेळत आला त्यांचे नाव शिवाजी, त्यांचे नाव शिवाजी. आज प्रत्येक घरामधील आईला वाटतं की माझ्या घरामध्ये सुद्धा शिवाजी महाराजांसारखा बाळ जन्माला आला पाहिजेत. पण संस्कार खरंच तसे असतात का हो? मासाहेब जिजाऊ बालशिवबांना पाळण्यामध्ये टाकायच्या, पाळण्याची दोरी हातामध्ये घ्यायच्या आणि दोरी ओढत ओढत म्हणायच्या, शिवबा शिवबा तुम्हाला राज्य निर्माण करायचंय, शिवबा तुम्हाला रयतेचं राज्य निर्माण करायचंय, शिवबा तुम्हाला गोरगरीब जनतेचं बहुजनांचं राज्य निर्माण करायचंय, शिवबा तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचंय, स्वराज्य निर्माण करायचंय.
आजची आई आपल्या बाळाला पाळण्यामध्ये टाकते, पाळण्याची दोरी हातात घेते आणि काय म्हणते, हाड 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 हाड. अरे तिथून जी त्याची हाड हाड सुरू होते ना, नदीला जाऊस तर हाड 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 हाडच. अरे शिवाजी प्रत्येकाच्या घरामध्ये जन्माला येईल रे, पण त्या अगोदर आऊसाहेब जिजाऊंसारखे संस्कार आपल्या मुलांवरती घडवावे लागतील. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ मासाहेब jijau प्रतापगडावरती बसलेले आहेत आणि अफजल खानाला भेटण्यासाठी छत्रपती Shivaji Maharaj निघाले आहेत. आईचं दर्शन घेण्यासाठी महाराज महालामध्ये आले. आऊसाहेब जिजाऊंचं दर्शन घेतलं आणि म्हणाले, आऊसाहेब आम्ही अफजल खानास भेटाय निघालो आहोत. आजची आई असती तर काय म्हणाली असती? राज, तुम्ही एकुलते एक, तुमचं जर काय बरं वाईट झालं म्हातारपणी आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघायचे नाही. काय म्हणाले jijau? राजा, त्या अफजल खानाला यमसदनी पाठवा. तुमचा भाऊ संभाजीला संपवणाऱ्या अफजल खानाला यमसदनी पाठवा. आमचा उसना परत करा, आमचा उसना परत करा. यदा कदाचित अफजल खानाच्या भेटीमध्ये तुमचं जर काय बरं वाईट झालं तर बाल संभाजींना आम्ही गादीवरती बसू आणि हे स्वराज्य स्वराज्य उभं करू, पण आमच्या काळजीने तुमची पावलं थपकू देऊ नका राजा. त्या अफजल खानाला यमसदनी पाठवा. अरे मासाहेब जिजाऊंसारखी माता होती म्हणून छत्रपती Shivaji Maharaj घडले. म्हणून आऊसाहेब जिजाऊंसारखी आई आज प्रत्येक घरामध्ये जन्माला आली पाहिजे. सोळाशे एकोणचाळीस साली मासाहेब जिजाऊंनी बाल शिवबा बँगलोर मुक्कामी होते आणि त्या बँगलोरच्या दरबारामध्ये रात्रीच्या वेळी एका नर्तकीचा नाच सुरू चालला होता. थुई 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 करत ती नर्तकी नाचत होती आणि त्या नर्तकीच्या घुंगरांचा आवाज बाल शिवबांच्या कानावरती आला. बाल शिवबा धावत त्या ठिकाणी गेले आणि त्या दरबाराच्या एका कोपऱ्यामध्ये उभा राहून त्या नर्तकीचा नाच पाहू लागले. इकडे थोड्याच वेळामध्ये आपल्या महालामध्ये मासाहेब जिजाऊंचं आगमन झालं. त्यांनी बाल शिवबाला हाक मारली, शिवबा शिवबा शिवबा. पण शिवबांचा कुठेच आवाज आला नाही. शेवटी त्या शोधत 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 त्या दरबारापर्यंत पोहोचल्या आणि पाहतात तर काय, आपले बाल शिवबा दरबाराच्या एका कोपऱ्यामध्ये उभा राहून त्या नर्तकीचा नाच पाहत आहेत. आऊसाहेब जिजाऊंनी बाल शिवबांच्या हाताला धरलं, फर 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 ओढत आपल्या महालामध्ये आणलं आणि महालात आल्याबरोबर खडकने कानाखाली दिली.
बाल शिवबांना काही समजलं नाही. आऊसाहेबांनी आम्हाला का मारलं? त्या ठिकाणी ते लोक जे पाहत होते तेच आम्ही पाहत होतो, मग आऊसाहेबांनी आम्हाला का मारलं? तसं विचारलंही त्यांनी आऊसाहेबांना, आऊ आऊसाहेब आपण आम्हाला का मारलं? त्या ठिकाणी ते लोक जे पाहत होते तेच आम्ही पाहत होतो. तशी कडाडली सौदामिनी आणि म्हणाल्या, आऊसाहेब, शिवबा शिवबा, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आम्हाला स्त्रियांना नाचवणारा नाही, स्त्रियांना वाचवणारा शिवाजी उभा करायचा आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये स्त्रियांना वाचवणारा शिवाजी उभा राहिला होता. अरे प्रत्येक दरबारामध्ये नर्तकी नाचली हा जगाचा इतिहास आहे. अरे प्रत्येक दरबारामध्ये नर्तकी नाचली हा जगाचा इतिहास आहे, पण स्वराज्याच्या दरबारामध्ये एकदाही नर्तकी नाचली नाही हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. हे का घडलं? हे घडलं फक्त आऊसाहेब जिजाऊंच्या संस्कारामधून. जर आपल्या प्रत्येक घरामध्ये शिवबांसारखा पराक्रमी संस्कारक्षम राजा निर्माण करायचा असेल ना, तर ते संस्कार आपल्या लेकरांना द्या, जे संस्कार आऊसाहेब जिजाऊंनी आपल्या एकुलत्या एक बाल शिवबांना दिले होते. प्रत्येकाच्या घरामध्ये शिवाजी जन्मल्याशिवाय राहणार नाही. म्हणून म्हणावंसं वाटतं, कार्यचे ऐशे शिवरायांचे, नाही दुजाते जमायचे. कार्यचे ऐसे शिवरायांचे, नाही दुजाते जमायचे. नाम तयाचे घेता वाचे, मस्तकामुचे नमायचे, मस्तकामुचे नमायचे. जय jijau, जय शिवराय, जय शंभूराजे.